आपण पाहत आहात Press Media News.
विनयभंग प्रकरणी तुरुंगाची हवा खाऊन आलेल्या विकृताचे पुन्हा दोन अल्पवयीन मुलींसोबत अश्लील चाळे, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल, कठोरात कठोर शासन करण्याची नागरिकांची मागणी. नुकतीच काही महिन्यांपूर्वी विनयभंग प्रकरणी तुरुंगाची हवा खाऊन आलेल्या एका विकृत मानसिकतेच्या तरुणानं पुन्हा एकदा दोन शाळकरी अल्पवयीन मुलींसोबत अश्लील चाळे केल्याची धक्कादायक घटना सोमवारी महाड शहरामध्ये घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास महाड शहरातील एका सोसायटीच्या पार्किंगमधील कार्यालयात या दोन अल्पवयीन मुली आपली शिकवणी संपवून काही कामानिमित्त गेल्या असता आरोपित यानं कार्यालयात घुसून या दोन अल्पवयीन मुलींसोबत अश्लील चाळे करून त्यांच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. सदर घटनेबाबत मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी ओंकार रजनीकांत रणदिवे, वयवर्ष 27, याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 74, 75 1 I, 75 2, 76, 79, त्याचप्रमाणे बालकांचं लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 7, 8, 11, 1, 2, 12नुसार कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेनं महाड शहरात एकच खळबळ उडाली असून या विकृत मनोवृत्तीच्या आरोपीस कठोरात कठोर शासन करण्यात यावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे.